श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्रीयन डिश या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण उपवासाच्या पुऱ्या बनवणार आहे. उपवासाच्या पुऱ्या बनवण्यासाठी साहित्य: मिरची वाटून घेतली आहे, मीठ, वरईचं पीठ, बटाटे. बटाटे किसून घ्यायचे. बटाट्याचे तुकडे राहिले नाही पाहिजे. बटाटे किसून घेतले आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, मिरची टाकून घ्यायची, वरईचं पीठ टाकून घ्यायचं जसं लागेल तसं. घट्ट पीठ मळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. मळून घ्यायचं पीठ चांगलं. वरईच्या पिठाला चिकटपणा नसतो म्हणून थोडंसं कोमट पाणी घेऊन मळायचं. तुम्ही जर मिरची पावडर खात असाल तर मिरची पावडर टाकायची. पिठाला चिकटपणा येण्यासाठी शाबूत तांदळाचे पीठ टाकून घ्यायचे चार चमचे. थोडंसं तेल लावून घ्यायचं. पुऱ्या बनवण्यासाठी छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. असे गोळे बनवून घ्यायचे. गोळे बनवून घेतले आहे. आता पुऱ्या लाटून घेऊया. पोळपाटाला तेल लावून घ्यायचं. पुरी लाटून घ्यायची. पालनात लाटायची, कारण की चिरा पडतात जोरात लाटलं की.
अशा प्रकारे लाटून घ्यायचे, जास्त पातळ पण नाही करायचे, असे लाटून घ्यायचे. तेल तापाय ठेवलं आहे, पुरी त्यामध्ये सोडून घ्यायची. पुरी पलटी करून घ्यायची. पुरी काढून घ्यायची. दुसरी पुरी बनवून घेऊया. तेल लावून घ्यायचं पोळपाटाला, लाटून घ्यायचे. हलक्या हाताने लाटायचे, नाही तर जोरात लाटले की चिरा पडतात. जास्त पण पातळ नाही करायचे. पुरी लाटून झाली आहे, तेलात सोडून घ्यायचे. पलटी करून घ्यायची पुरी. तुम्ही जर कोथिंबीर जिरी खात असाल तर पुऱ्यांमध्ये टाकली तरी छान दिसतात. लाल मिरची, पुरी तळून झाली आहे, काढून घ्यायची.
अशाच प्रकारे उरलेल्या पुऱ्या बनवून घेऊया व उकडलेल्या बटाट्याची भाजी बनवून घेऊया.
बटाट्याची भाजी बनवण्यासाठी तेल टाकून घेतले कढईमध्ये, बारीक केलेली मिरची टाकून घ्यायची. तुम्ही जर जिरी, कढीपत्ता, कोथिंबीर खात असाल तर फोडणीमध्ये टाकायचं. बटाटा चिरून घेतला आहे, बटाटा टाकून घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. बटाट्याची भाजी तयार झाली आहे. तुम्ही हिरव्या मिरचीऐवजी लाल तिखट पावडर पण टाकू शकता.
उपवासाच्या पुऱ्या तयार झाल्या आहे. बटाट्याच्या भाजीसोबत दह्यासोबत खूप छान लागतात. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.